हाय फ्रेंड, माझं नाव सुगंधा आहे. माझं वय 30 वर्षे आहे. एका छोट्या शहरात मी माझ्या नवऱ्यासोबत राहत होते. माझा नवरा मोहन एका कंपनीत वॉचमन म्हणून कामाला होता. आम्हाला 2 मुलं होते. आमची परिस्थिती बेताची असल्यामुळे आम्हा दोघांनाही काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. यामुळे मीही काहीतरी काम शोधत होते, पण मुलांना सांभाळायची अडचण होती. यामुळे मी माझ्या आईला गावाकडून मुलं सांभाळण्यासाठी आणलं होतं. माझ्या नवऱ्याची ड्युटी 12 घंटे असायची. यामुळे तो खूप थकून जायचा. यामुळे लवकर काम शोधणे मला गरजेचं होतं. काही दिवसांनी आमच्या शेजारच्या ओळखीनं मला एका बंगल्यात काम मिळालं होतं. बंगल्याचा मालक मोठा साहेब होता. तो नुकताच रिटायर झाला होता. त्याची बायकोही नोकरीला होती, पण ती बाहेरगावी होती. यामुळे साहेब एकटाच बंगल्यात राहत होता. त्याला जेवण बनवून द्यायचे व सर्व बंगल्याची साफसफाई करायची हे काम माझ्याकडे होते. शिवाय बागेला पाणी घालणं व त्याची जोपासना करणे असं मोठं काम साहेबांनी मला सांगितलं होतं. तो पगारही मला चांगला देणार होता. मला चांगलं काम मिळालं आहे म्हणून माझा नवरा व आई खूप खुश झाले होते, कारण घर चालवण्यासाठी आम्हाला पैशांची खूपच गरज होती. शिवाय माझ्या नवऱ्याचा ओव्हरटाईम मला कमी करायचा होता. मी सकाळी लवकर उठून माझ्या घरातील पूर्ण काम पूर्ण करायचे व त्या साहेबांच्या बंगल्यावर कामासाठी यायचे. 2-3 दिवस साहेबांना माझं काम खूप आवडलं होतं. तो म्हणायचा, बाई तुम्ही किती निर्मळ काम करता हो, तुम्ही कायम माझ्याजवळ कामाला राहा, भविष्यात तुझा पगारही मी वाढवत जाईल. साहेबांच्या या बोलण्याने मी समाधानी झाले होते. साहेब दिसायला खूप जाड होते. माझ्यापेक्षा त्यांचं वय आणि वजन खूपच होतं. काही दिवसांनी साहेब कामानिमित्त मला खूपच जवळ बोलावू लागले आणि नको ते काम मला सांगायला लागले. हातपाय दाबणे, आंघोळीला बसल्यावर पाठ घासणे, तसेच नको तो भाग मला मुद्दाम दाखवणे असे तो चाळे करत होता. त्याला वाटायचं घरात कोणीही नाही आणि एवढी सुंदर व गावरान बाई आपल्या खूपच जवळ येत आहे हे पाहून त्याला खूपच चेव यायचा आणि माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहत राहायचा. त्याच्या मनात आपल्याविषयी काय आहे हे मला कळून चुकलं होतं. तिकडे माझा नवरा खूप दमून यायचा. यामुळे तो रात्री मला ते सुख देत नव्हता. यामुळे त्या मोठ्या साहेबांकडे मी आकर्षित होऊ लागले होते. तो आंघोळीला बसल्यावर मुद्दाम दरवाजा उघडा ठेवायचा आणि मला जवळ बोलवायचा. त्यावेळी नकळत त्याचा मोठा व जाड पोपट मला दाखवायचा. तो पाहिल्यावर मलाही खूप खाज उठायची, पण मी पाहूनही न पाहिल्यासारखं करायचे आणि दुसऱ्या कामाला पटकन निघून जायचे. एक दिवस त्यानं मला जवळ बोलावलं आणि सांगितलं, हे बघ सुगंधा, तू मला खुश केलंस तर मी तुला खूप पैसे देत जाईल. शिवाय माझी बायको इथं नसल्यामुळे मला तुझी खूपच गरज आहे. तू त्या कामासाठी तयार हो.
तो असं बोलत असताना माझी नजर त्याच्या मोठ्या शरीराकडे गेली आणि मनात वाटलं, हा जर आपल्या वरून बसला तर आपण चेपून जाऊ. तो त्या गोष्टीचा रोज खूप आग्रह करत होता आणि मी एक एक दिवस पुढे ढकलत होते. पण एक दिवस त्याने मला जाण्याअगोदरच पावरच्या गोळ्या खाल्ल्या होत्या आणि माझी वाट पाहत तो बसला होता. मी आत गेले आणि साफसफाई करू लागले. यावेळी तो माझ्या पायाकडे पाहायचा आणि त्याच्या बांबूवरून हात फिरवायचा. त्याचा बांबू खूपच जाड व कडक झाला होता. यामुळे मी ओळखून घेतलं होतं की याने नक्कीच काहीतरी औषध घेतलं असणार आहे. थोड्या वेळाने तो मला म्हणाला, हे बघ सुगंधा, आज मी तुझ्यासाठी चहा बनवणार आहे. तू रोज मला बनवून देतेस, आज माझ्या हाताची चव पहा. असं म्हणून मला त्याने त्या जाड सोफ्यावर बसवलं आणि चहा करण्यासाठी तो किचनमध्ये गेला. 2 कप चहा तो घेऊन आला आणि मला म्हणाला, माझ्या चहाची चव तर घेऊन पहा, दुसरा चहा तुला पिऊ वाटणार नाही. मी चहाचा 1-2 घोट घेतला आणि मला चक्कर आल्यासारखं झालं. यामुळे मी ओळखून घेतलं, याने नक्कीच चहात गुंगीचं औषध टाकलं असणार आहे आणि आता तो आपला उपभोग घेणार आहे. गुंगीमुळे मी सोफ्यावर पडले होते. नंतर त्याने मला दोन्ही हाताने उचललं आणि त्याच्या बेडमध्ये आणून टाकलं. या वयातही त्याच्यात खूपच ताकद होती. हळूहळू त्याने कपडे काढून मलाही उघडं केलं आणि बराच वेळ मला वेगवेगळ्या प्रकारे तो खेळवत होता. त्याचा तो जाड आत गेल्यावर मला खूपच त्रास व्हायचा. यामुळे मी मोठ्याने ओरडत होते, पण त्या बंगल्यातून माझा आवाज बाहेर जातच नव्हता. सलग 2 वेळा त्याने मला खेळवलं होतं. यामुळे तो थकला होता आणि मलाही थकवलं होतं. त्यानं ते काम केल्यावर माझ्या हातावर पैसे टेकवले आणि म्हणाला, हे पहा सुगंधा, आपली ही गोष्ट तू कोणालाही सांगू नकोस. फक्त माझ्याबरोबर हे काम तू रोज करत राहा. काही दिवसांनी त्याला माझी व मला त्याची खूपच चटक लागली होती. यामुळे रोज 2 वेळा तो मला खेळवत होता. आमचा कार्यक्रम सुरू असताना एक दिवस त्याची बायको अचानक आली आणि मला पाहिल्यावर म्हणाली, एवढ्या सुंदर पोरीला कामावर ठेवायची काय गरज आहे? एखाद्या पुरुषाला ठेवलं असतं तर बरं झालं असतं. तिच्या या बोलण्याने मला वाटलं आमच्यातील संबंध तिला नक्कीच कोणीतरी सांगितले असावे. नंतर साहेब तिच्यावर ओरडले आणि म्हणाले, प्रिया, तुला कळतंय का, ही खूप छान आपला बंगला स्वच्छ ठेवत आहे. शिवाय मला पाहिजे तसं जेवण बनवून देत आहे. तू तसा विनाकारण गैरसमज करून घेऊ नकोस. तू रिटायर होईपर्यंत तिकडेच राहा. इकडे माझी सर्व सोय लागली आहे. साहेबांच्या या बोलण्यावर ती आणखीन चिडली आणि मला म्हणाली, तू आता इथून निघून जा. मला माझ्या नवऱ्याबरोबर काहीतरी सिक्रेट बोलायचं आहे. असं म्हटल्यावर मी बागेतील काम करण्यासाठी बाहेर आले होते. दुसऱ्या दिवशी साहेबांची बायको मला काहीही न बोलता गाडीत बसली आणि निघून गेली. यावेळी साहेबांना खूपच आनंद झाला होता. त्यांनी मला लगेच त्या कामासाठी बेडमध्ये आणलं आणि पुन्हा तो माझा उपभोग घेऊ लागला. सलग 2 वर्ष तो माझा उपभोग घेत होता. 2 वर्षानंतर त्याच्याकडून ते काम होत नव्हतं. यामुळे मीही त्या गोष्टीकडे हळूहळू दुर्लक्ष केलं होतं आणि माझ्या संसाराकडे लक्ष देऊ लागले होते.